नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 8 डिसेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांच्या दरामध्ये थोडाफार प्रमाणात बदल पाहायला मिळू शकतो. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळेल. आपण जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन आपल्याकडून मिळत असते. तर आपली कमेंट हीच आमचे प्रोत्साहन या ठिकाणी असेल. जेवढी आपली जास्त कमेंट असेल तेवढा आम्ही लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न आमच्याकडून. स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मक्याच्या कणसासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 रुपयापासून स्वीटकॉर्न कणसाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडासा 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळते. कलिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 7 रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर चमेली बोरांसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आवक ही या ठिकाणी आपल्याला दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर चमेली बोरांसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. क्वालिटीनुसार दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर उमरान बोरांसाठी देखील पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार उमरान बोरांच्या हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला मिडियम तसेच हलक्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 12 ते 15 रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये थोडीशी आज 5 रुपयाची वाढ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
कितना है?
गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण याला चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळ पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गोल्डन सीताफळासाठी 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सीताफळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापासून पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जुन्या बारासाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या जुन्या मोसंबीसाठी बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 52 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतोय. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 200 रुपये, 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 70 ते 80 रुपयापासून लहान साईजमध्ये साधारणतः दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उच्चांकी भाव पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर साधारणतः दरामध्ये अचानक तेजी डाळिंबसाठी आज पाहायला मिळते. क्वालिटी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 250 रुपयापर्यंत उच्चांकी आज पाहायला मिळतोय. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 रुपयापासून पिंक तायवान पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, साधारणतः मिडियम तसेच हलक्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पिंक तायवान पेरूसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कडका पेरूची, कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून कडाका बोरांसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर चांगल्या लिंबांसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, लिंबांची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत लिंबांचे दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून लिंबांची आवक जी आहे ते भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.